उमदी येथील गोटू उर्फ प्रसन्न कळ्ळी याची टोळी दोन वर्षासाठी दोन जिल्ह्यातून हद्दपार. jath तालुक्यातील उमदी police ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारी करणाऱ्या गोटू उर्फ प्रसन्न कळ्ळी याच्या टोळीला sangli व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश police अधीक्षक संदीप घुगे यांनी पारित केले आहेत. उमदी police ठाण्याच्या हद्दीमध्ये गोटू उर्फ प्रसन्न प्रकाश कळ्ळी व संतोष महादेव बिरादार या टोळीविरुद्ध सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या काळात गैरकायद्याची मंडळी जमवून घातक हत्याराशी हत्यारांनिशी इच्छापूर्वक गंभीर दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न, शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देणे असे विविध स्वरूपाचे गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल आहेत. या टोळीविरुद्ध maharashtra police कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी उमदी police ठाणे यांनी police अधीक्षक sangli यांना प्रस्ताव सादर केला होता. police अधीक्षक यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून उपविभागीय police अधिकारी jath विभाग सुनील साळुंगे यांच्याकडे चौकशी कामी पाठविला होता. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधात्मक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन police अधीक्षक संदीप घुगे यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्यायतत्वांचा व व्यापक विचार करून टोळी प्रमुख गोटू उर्फ प्रसन्न प्रकाश कळ्ळी वय सव्वीस राहणार संख तालुका jath व संतोष महादेव बिरादार वय अडतीस राहणार संख तालुका jath जिल्हा sangli या दोघांना sangli व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्याचे आदेश पारित करण्यात आले आहेत. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक Sandeep Kamble, police head constable Basavaraj Shirguppi, Deepak Gatte, Chhaya Babar यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.